श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास करून म्हणजेच नवीन नवरीसाठी हळदी कुंकासाठी दहा नवीन उखाणे घेऊन आलेली आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. संसारूपी करंडा मनोरूपी झाकण, संसारूपी करंडा त्याला मनोरूपी झाकण, टिंबटिंबरावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवीला, सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवीला, टिंबटिंबरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला. सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, टिंबटिंबरावांचं नाव घेते ऐका सर्वजण. निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान. पैठणी साडीला शोभून दिसते ठुशी, पैठणी साडीला शोभून दिसते ठुशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. पहाटे पहाटे उमलते गुलाबाची कळी, पहाटे पहाटे उमलते गुलाबाची कळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.